नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त वडे बनवणार आहे. तर आपले खानदेशी पद्धतीचे मठ मूग डाळीचे वडे बनवणार आहे. तर बघा, इकडे मी डाळी घेतलेली आहे. तर इथं मी एक किलो मठची डाळ घेतलेली आहे आणि इथं मूगची डाळ घेतलेली आहे, ती पण एक किलोच घेतलेली आहे. आणि इथं फक्त मी एक अर्धी वा एक वाटी हरभरा डाळ घेतलेली, नॉर्मल घेतलेली आहे मी. कोणी कोणी उडीद डाळ पण टाकतात, चवळी डाळ पण टाकतात, पण मी फक्त तीन डाळींपासूनच आज वडे बनवणार आहे. तर हे डाळी मी दुकानाच्या आणलेल्या त्या घरगुतीने, तर बघू शकता तुम्ही छान अशा साफ केलेल्या आहेत दुकानाच्या डाळी त्या, याच्यामुळे त्या डाळींना जास्त धुवायची काही गरज नाही आहे. आता मी इकडे दोन भांडे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला या डाळी धुवून घ्यायच्या आहे एक एक दोन पाण्याने. आणि आपल्याला ही डाळ कमीत कमी चार ते पाच तास टाकायची पाण्यात. तर मी आता दोघी डाळी छान अशा धुवून घेते. दुकानाच्या डाळी जास्त धुवायची गरज राहत नाही, कारण त्या पॉलिश केलेल्या असतात. आणि जे आपले घरगुती डाळ असतात त्यांना भरपूर धुवावे लागते. जुन्या आपल्या आई आजी ज्या होत्या तर त्या अशा गोणपाटवर घासायच्या ह्या डाळी. तर बघू शकता दुकानाच्या डाळी तरी सुद्धा किती खराब पाणी निघालेलं आहे. तर बघा, मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला परत त्याच्यात पाणी आता टाकायचं आहे. आणि आता या पाण्यात छान अशी डाळ भिजत ठेवायची. आता ही डाळ चार ते पाच तास अशी भिजत ठेवायची.
तर बघू शकता तुम्ही डाळी छान अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि या डाळी चार तासामध्येच फुगलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही खूपच अशा टम्म झालेल्या आहेत त्या. बघा आता आपण हे पाणी काढून घ्यायचे आणि तर आता इथे मी एक मोठी तगारी घेतलेली आणि याच्यात आता एक चाळणी ठेवायची. आता या चाळणीमध्ये आपण ही डाळ काढून घ्यायची. मी अगोदर पाणी काढून घेते आणि परत एका पाण्याने धुवून घेते. तर दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ती आता. तर मी सगळ्या डाळी आता अशाच काढून घेणार आहे. डाळी दुकानाच्या असल्यामुळे त्यांना जास्त काही धुवायची गरज नाही आहे. पॉलिश केलेल्या डाळी आहेत त्या. तर बघा मी आता इथं सगळी डाळ काढून घेतलेली आहे. आता एक चाळणी याच्यात ठेवते. आता परत ही डाळ धुवून घेते तशाच पद्धतीने. तर आता मुंगची डाळ पण त्याच पद्धतीने काढून घ्यायची. मी पण अगोदर पहिलं पाणी काढून दुसऱ्या पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आता दोघी डाळी एकत्रच करायच्या आता या. तर बघा मी अशा प्रकारे सगळ्या डाळी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला त्याच्यातलं दहा ते पंधरा मिनटं पाणी सगळं काढून घ्यायचे आणि चक्कीवरून दळून आणायचे आता आपल्याला. तर बघा मी अशी डाळ दळून आणलेली आहे चक्कीवरून. आता आपण इकडे साहित्य घेतलेले आहे. तर इथे मी बघा मीठ घेतलेले आहे, तर अर्धा कपाला कमी घेतलेले आहे मी. आता मीठ टाकायचं आहे. मी इथं कपाचं माप सांगणार आहे तुम्हाला. तर इथं अर्धा कप तिखट घेतलेले आहे. इथं अर्धा कप लसूण घेतला जातो, असं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. अर्धा कप जिरं, अर्धा कप ओवा, अर्धा कप बडीशेप असे तिघी प्रकारचे मी अर्धा अर्धा कप घेतलेले आहेत आणि थोडं जाडसर असे तळून घेतलेले आहे. कोथिंबीर आपल्या आवडीनुसारच घ्यायची आहे आणि हिंगसुद्धा मी चवीनुसारच थोडासा टाकणार आहे. तर बघा एवढा हिंग घेतला आहे मी, अर्धा चम्मच म्हणजे अर्धा टीस्पून समजा तुम्ही, जास्त नाही वापरायचं हिंग. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा मी असं हातानेच मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मिक्स केल्यावर आपल्याला कमीत कमी अर्धा तास असंच ठेवायचं आहे आणि अर्धा तासानंतर वडे सारून घ्यायचे. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. मी अर्धा तास असंच मिक्स ठेवलेलं होतं दळून. आता आपण इथं झारणा, आता माझ्याकडे गाळणी आहे, तर मी ह्या गाळणीनेच दरवर्षी वडे सारते. तर आता मी याच्याने वडे सारून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण आता वडे सारून घेते. दिसले ना? तर बघा मी अशा प्रकारे सगळे वडे मस्त हाताने सारून घेतलेले आहेत. आता याला दोन दिवस लागतील सुकवायला. आता आपण दोन दिवसानंतरच बघू. तर बघू शकता तुम्ही वडे खूप छान असे कडक झालेले आहेत मस्त. दोन दिवस लागले उन्हामध्ये, छान असे मस्त कडक झालेले आहेत. मला आवाजावरूनच समजत असेल. तर छान झाले आपले वडे तयार झालेले आहेत मस्त आता. तर बघू शकता तुम्ही खूपच छान असे मस्त वडे झालेले आपले डाळीचे वडे. तर बघा इथे मी वडे काढून घेतलेले आहेत आणि छान असे कोरडे झालेले आहेत. फक्त दोनच दिवस लागले आणि दोन दिवसामध्ये खूपच असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि आपल्या पूर्ण खानदेशी पद्धतीचे व वडे केलेले आहेत मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.